सागर निशिते, हाय, हॅलो. दिसत का बरं? असं कोणाला काही म्हणतं का? श्रेया शिंदे, हाय, हॅलो. झालं का जेवण? झालं का जेवण? हो, आमचं आता जेवण झालं. नाही का बरं? उशीर झाला ना, 10 वाजले आता. हो, तुझं सागर निशिते. हो, माझं आताच जेवण झालं. जेवण झालं आणि लाईव्हला आले. बाबासाहेब मतसागर, हाय, हॅलो. नमस्कार सगळ्यांना. ज्ञानेश्वर, लाईक कर दिया है दीदी, 2 नंबर. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. सोमनाथ चौधरी, हाय, हॅलो. नमस्कार. राम राम ताई. ज्ञानेश्वर दादा, राम राम. झालं का जेवण सगळ्यांचं?
नाशिक निफाड. अच्छा. आदिरा प्रेग्नेंट आहे का तू प्रियंका? नाही ग, प्रेग्नेंट नाही. राधे राधे ज्ञानेश्वर, राधे राधे. वैजनाथ hi hello. Somvanshi ताई माझे जेवण झाले आहे, तुझे जेवण झाले आहे का की नाही अजून? ज्ञानेश्वर दादा झालं माझं जेवण आत्ताच. नेमकं जेवण झालं आणि लाईव्हला आले. सोमनाथ जेवण झालं का ताई? हो आत्ताच आत्ताच जेवण झालं आणि लाईव्हला आले, म्हटलं यावं थोडं. उलट्या झालेल्या होत्या ना तुला? हो अगं, ॲसिडिटी वगैरे झाली होती ना, त्याच्यामुळे झाल्या होत्या. मी पूर्ण व्हिडिओ बघ ना, त्यात टाकलेलं आहे मी. अमोल खोकले हाय हॅलो, नमस्कार. पूर्ण व्हिडिओ बघ ना अमृता. फक्त स्टार्टिंगला टायटल ते तसं टाकलेलं आहे. मग तुझी तब्येत छान आहे का? हो ग बघते. हो नक्की बघ. जेवण झालं तुझं? हो छान आहे का? अच्छा. बाळाची तब्येत तुझ्या? हिराबेन हॅलो नमस्कार. हो झालं ग. अच्छा. राधाकृष्ण राधाकृष्ण. बाळपण बरं आहे. अच्छा. जेवण झालं का? कृष्णा मुंजे हॅलो नमस्कार. अजय माने hi hello. झालं का जेवण सगळ्यांचं?
नमस्कार सगळ्यांना. मग काय चालू आहे तुझं? काय नाही, बस असंच आराम आणि मजेत. तुझं? अधिरा कुठून आहात तुम्ही? ती आधिरा अमृता आहे, मैत्रीण आहे माझी. आधिरा बहुतेक तिच्या मुलीचं नाव आहे वाटतं. हो का, बरं हो. कोण आहे ग? श्रेया ताई रेग्युलर लाईव्हला असताना त्या विचारताय. लव्ह मॅरेज झालं का मॅडम तुमचं? संजय. नाही दादा, लव्ह मॅरेज नाही, आमचं अरेंज आहे. तिथेच राहतात का त्या? हो, अगोदर तिथेच राहायचं. लोक काही पण विचारतात ना तुला. हो, आणि सांगावं लागतं ना ग, रिप्लाय द्यावाच लागतो. लाईक केलं मी संजय दादा, thank you. Subscriber असताना आपले मग आन्सर द्यावाच लागते त्यांना. एक मिनिट बघू ना.
दोन दोन मोबाईल काय करायचे?
एकच मिनिट बघू म्हणलं तर. काय विचारता पण हो, सवय लागली मला आता. मग बाकी सगळं मजेत आहे ना? विजय सिंग पाटील, जेवण झाले का? हो, आताच जेवण झालं माझं. तुमचं? हो का, मजेत आहे. अच्छा. हो.
अमृता नाव आहे का? हो. तुम्ही काल नव्हत्या श्रेया ताई लाईव्हला. काल लय मज्जा आली यांची. तुम्ही पाहिजे होते काल. लाईक कर दिया Vijay Singh Patil, thank you. लास्टला आली ना ग मी. हो. मला ओळखतात का? कोण येते? नाही ओळखत ग तुला. लास्टला आले तुम्ही सगळं झाल्यावर. सुरुवातीला आले असता ना मग पाहिलं असतं. लय खेचली यांची. आता आज साईडला बसले, आलीच नाही तू लाईव्हला. <laughs> अशा हसते. भास्कर दादांना लई घेतली हो त्यांची काल. अगं मी सांगितलं ना. श्रेया शिंदे, अच्छा. काल भारी मजा आली. कालचं लाईव्ह आहे बघा तुम्ही एकदा जाऊन. सकाळी मग उशीर झालता का? 7 वाजले होते.
7 वाजले.
आज नाही होणार सकाळी सकाळी उशीर. मग निकिता गेली का तिच्या घरी? नाही ग, घरीच आहे आणखी नाही गेली. आणखी 2 महिने पण नाही झाले ना, मग एवढं लवकर कसं?
एवढा महिना नाही म्हणे मम्मी. आज थंडी जरा जास्त पडली असं वाटतंय मला, थंड आहे की नाही. आणि एवढं थंडीमध्ये पिल्ल्या म्हणतो पंखा लाव ना मम्मी, मला मच्छर डसते म्हणे. मम्मीचं काय चालू आहे तुझ्या? काय नाही, बस आराम, घरीच आहे. आता घरीच राहते. दुकान बिकान बंद केलं आता बांगड्याचं. काय म्हणले भास्कर दादा? साक्षी कुठे म्हणे? साक्षी कुठे म्हणे? साक्षीवरून चिडवत होते त्यांना लय आणि ते पण चिडत होते माहिती का? आणि किराणा दुकान ग, ते पण बंद आहे आता, काहीच नाही चालू सध्या तर. होय हा. साक्षीवरून आम्हाला पण द्या म्हणे साक्षीचा नंबर. सांगा म्हणावं की दाजीला कोण आहे ती. रात्री लय चिडत होते हे हसते. रात्री किती दोघ जण होते काय की नाही?
हम्म.
दुसरं का कोण होतं?
दुसरं कोण होतं नाही.
एक भास्कर दादा होते आणि आणखी दुसरं कोण होतं काय माहिती. ते एक होते, दोघ जण चिडवत होते.
तुमचं जेवण झालं का? संतोष दादा असतील. नाही, ते नव्हते, ते नव्हते. दुसरं कोण होतं काय माहिती, नवीनच होते ते, फर्स्ट टाइम आले होते लाईव्हला. नवीनच होते, माझं नाव नाही लक्षात राहिलं आता. होते पण. निधीला कसं म्हणून निधी टकली टकली देऊन ते हे बघ ना किती लांब केस झाले.
लय बोलायला लागली निधी आता.
हो, काय खिक खिक दात काढतो म्हणे. हा हो, डायरेक्ट म्हणे काय खिक खिक दात काढतो म्हणे तुम्हाला.
मामा.
भाशी काशीच दाखवते भाऊ.
खतरनाक, डेंजर आहे ती.
खतरनाक नाही, तिला डेंजर पोरगी होणार आहे पहा तुम्ही. ती लेकरांमध्ये राहते ना.
हम्म.
पोरांमध्ये राहते त्याच्यामुळे.
आपला प्रिन्स घरातच ना.
हा, तो नाही राहत.
बाहेर खेळू द्यायला पाहिजे प्रिन्सला पण.
नाही हो, किती घाण लेकरांना वळण नाही, बाहेर कुठे हिंडते, गाड्या येत्या ते पाहत नाही काही नाही, बरं आहे ते घरातच. चॅनलचं नाव बदललं आहे का? नाही, चॅनलचं नाव नाही बदललं, DP बदलला फक्त. DP change केला फक्त, दोघांचा ठेवला आता.
काय नाव आहे कशाचं? चॅनलचं नाव नाही बदललं, नाव तेच आहे प्रियंका सोगेवाड. फक्त DP change केला. फक्त DP बदलला, बाकी काही नाही. या नखाला मेहंदी लावली तर बघा, ते मेहंदीचं कुठं आलं. मग याच्या पुढचे नख गेले कुठं?
ती वाढ जेवढं वाढून गेली तेवढं काटून टाकली.
कट करत नाही मी हाताने.
मग.
अगं नाही, नाव दुसरं नाही, नाही नाही, नाव तेच ना, प्रियंका सोगेवाड. हे का मला दिसतंय नाही तर प्रियंका सोगेवाड. तेच दिसतंय मला. हे काय प्रियंका सोगेवाड हेच नाव आहे. <clears throat> मला दिसतंय आयडीवर नाव. हा. हम्म. चला आता चार्जिंग संपत आली, आज जाते मी. रोज असतं ते नाही हो, रोज प्रियंका सोगेवाड यायचं ना, आता कॉमेडी कपल प्रियंका नाही विकास प्रियंका असं असं टाकलं मी.
विकायची होती विकी टाका पाहिलं.
करते ना चेंज मग, कारण का आमच्या दोघांचे व्हिडिओ येतील ना, त्याच्यामुळे मग दोघांचं नाव टाकलं, चेंज केलं बसल्या बसल्या रिकामं. कॉमेडी कपल विकास प्रियंका असं आहे हो, असं टाकलं मी. माझ्याच लक्षात नव्हतं ते.
हम्म. त्यांनी विलास टाकले, विलास नाही, ते विकास पाहिजे.
हां, टायपिंग झाले. ते विकासचं विकी करणं पडन. त्यांचं नाव विकी ना. हो, विकास विकी त्यांचं नाव. ते विकासचं परत आता कॅन्सल करून विकी करावं लागेल ते. हा हा. हम्म. आता कसं ते पण व्हिडिओमध्ये येत आहे ना, त्याच्यामुळं मग त्यांचं पण आणि माझं पण नाव, म्हणजे दोघांचे नाव टाकले मग बरोबर. पूजा हाय, हॅलो. गेट कोणा लावला? गाडी लावली आपल्या आतमध्ये. तर नमस्कार, झालं का जेवण? आता काही नाही, माझं जायचा टाइम झाला, चार्जिंग नाही मोबाईल माझ्या. जेवण झालं का? हो पूजा, झालं माझं जेवण. तुझं? चल बाय, जेवण करायचं आहे. ओके श्रेयाताई, बाय. मी पण जाते आता. हो झाले. अच्छा, बरं बरं, चला बाय, आता जाते मी पण.